चैत्र नवरात्र हा हिंदूंचा प्रमुख सण आहे. तर या दिवसात देवी दुर्गा देवीची उपासना करण्यासाठी भक्त 9 दिवस उपवास करतात. तर हे दिवस दुर्गा देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. तर यावर्षी 9 ते 17 एप्रिल 2024 दरम्यान चैत्र नवरात्री साजरी होत आहे. चैत्र नवरात्रीत कलश स्थापनेसह देवी दुर्गेची पूजा करणे शुभ ठरते, परंतु अनेकांना पूजेची योग्य पद्धत माहीत नसल्याने पूजेचे इच्छित फळ प्राप्त होत नाही. तर चैत्र नवरात्रीत देवी दुर्गेचा आशीर्वाद किंवा कृपा हवी असल्यास सोप्या पद्धतीने देवी दुर्गेची पूजा कशी करावी, त्याचबरोबर या दिवसांमध्ये घरातील प्रत्येक महिलेने या नवरात्रीमध्ये काय करायला हवं, तुमच्या घरामध्ये जर चैत्र नवरात्रीचा घट बसत नसेल तर तुम्ही कोणत्या कोणत्या या दिवसांमध्ये गोष्टी अशा करू शकता जेणेकरून आपल्याला देवीचा आशीर्वाद मिळेल. तर याच गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजा's कॉर्नरमध्ये. तर देवी दुर्गा ही जगज्जननी आहे. ती आदिशक्ती, जगदंबा आदी नावांनी ओळखली जाते. देवी दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त करणे खूप सोपे आहे. शारदीय आणि शाकंभरी नवरात्रीप्रमाणे चैत्र नवरात्री ही तेवढीच महत्त्वाची आहे. या 9 दिवसांमध्ये दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा विधिपूर्वक केली जाते. या 9 दिवसात दुर्गा मातेची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. यासोबतच आपल्या देवघरामध्ये अखंड ज्योत लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्यासोबतच प्रत्येक कामात यश मिळवण्यासोबतच दुःखापासून आपल्याला मुक्ती मिळते. तर सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे, तिलाच आपण रामाची नवरात्र असे देखील म्हणतो. यात रामरायाच्या पूजेबरोबरच देवीचीही पूजा केली जाते. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून हिंदू मराठी नववर्षाला सुरुवात होते. या दिवशी ब्रह्मदेवाने पृथ्वीची निर्मिती केली होती असे सांगितले जाते. तर नवरात्रीमध्ये अखंड ज्योतीचं अत्यंत महत्त्व आहे. बरेच लोक नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस उपवास करतात आणि विधिपूर्वक देवीची पूजा करतात. अशा स्थितीत जर तुम्ही नवरात्रीमध्ये कलश स्थापित करत असाल किंवा नसाल तरीही आपल्या देवघरामध्ये अखंड ज्योत लावायची आहे. त्याचबरोबर 9 दिवस घर रिकामे ठेवायचे नाही. अखंड ज्योती कधीही विझता कामा नये आणि जिथे अखंड ज्योती जळत असेल त्या ज्योतीची आपल्याला सदैव काळजी घ्यायची आहे, ती विझता कामा नये. शारदीय नवरात्रीमध्ये जसे आपण अखंड दिवा लावतो त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवीच्या पुढे आपल्याला अखंड दीप हा सतत 9 दिवस तेवत ठेवायचा आहे. नवरात्रीच्या काळात देवीची मूर्ती किंवा कलश नेहमी ईशान्य दिशेला ठेवायचा आहे. या दिशेला देवतांचा वास असतो, तसेच सकारात्मक ऊर्जाही तिथे प्रवाहित असते. अखंड ज्योतीची स्थापना सुद्धा आपल्याला आग्नेय कोनातच करायची आहे. लाकडी चौरंगावरती आपल्याला चंदनाचा पाट ठेवायचा आहे आणि त्यावरती देवीची मूर्ती स्थापन करायची आहे. वास्तुशास्त्रात चंदनाला शुभ आणि सकारात्मक ऊर्जेचे केंद्र मानले जाते. यामुळे वास्तुदोष देखील संपतात. तर असे मानले जाते की कोणत्याही शुभ कार्यामध्ये किंवा शुभ मुहूर्तावरती काळ्या रंगाचा वापर करू नये. नवरात्रीच्या पूजेतही काळ्या रंगाचा वापर करू नये. काळा रंग घरात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. काळ्या रंगाने मन सतत विचलित होतं असं सांगितलं जातं. तर नवरात्रीमध्ये पिवळा आणि लाल रंग वापरावा. असे मानले जाते की पिवळा रंग जीवनात उत्साह, तेज आणि आनंद आणतो आणि लाल रंग जीवनात उत्साह आणतो. आईलाही या रंगाने सजवायचं आहे. तर वास्तूनुसार या रंगाच्या वापराने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. या नवरात्रीच्या काळामध्ये संध्याकाळनंतर कापूर जाळून मातेची आरती करायची आहे. यामुळे घरातील सर्वच नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते. तर या नवरात्रीमध्ये देवीला किंवा देवीच्या नावे एखाद्या सुवासनीला आपण खणा नारळाची ओटी भरायची आहे. देवीची मनोभावे पूजा करून आपल्या इच्छित कामाला यश मिळू दे अशी प्रार्थना करायची आहे. मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवीच्या देवळात जाऊन गजरा, वेणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर देवीला ओटी अर्पण करायची आहे, कुंकुमार्चन करायचं आहे आणि प्रसादाचे कुंकू आपल्या देवघरात आणून ठेवायचं आहे. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीमध्ये यथाशक्ती दान करायचं आहे. अन्न, धान्य किंवा तयार भोजनाचे दान करून देवीची कृपादृष्टी आपल्याला मिळवायची आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती नक्कीच सुधारेल. तर नवरात्रीमध्ये जोगवा मागण्याची पद्धत आहे. 5 घरांमध्ये जोगवा मागून त्यामध्ये मिळालेले धान्य शिजवून त्या अन्नाचा नैवेद्य दाखवायचा असतो. जोगवा मागितल्यामुळे मनातील अहंकार गळून पडेल आणि देवीशी आपल्या मनाने शरणागती नक्कीच आपल्याला मिळेल. तर नवरात्रीच्या काळामध्ये स्वस्तिक, हत्ती, कलश, कमळ, श्रीयंत्र, दीपक, गरुड इत्यादी सोने किंवा चांदीच्या शुभ वस्तू आपण खरेदी करू शकतो. ते देवीच्या चरणी अर्पण करायचे आहेत आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी ते उचलून गुलाबी किंवा लाल रंगाच्या रेशमी कपड्यात गुंडाळा आणि आपण ते तिजोरीत ठेवायचं आहे. यातून तुम्हाला आर्थिक फायदा नक्कीच होईल. घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे आपल्याला पठण करायचं आहे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह नक्कीच वाढेल. कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी नवरात्रीच्या दिवसांमध्ये नवचंडीचा यज्ञ करावा. ते शक्य नसेल तर ज्या धार्मिक स्थळी हे यज्ञ केले जातात तिथे आर्थिक सहकार्य करावे, म्हणजे नवचंडीचे पुण्य आपल्याला नक्कीच लाभेल. दुर्गा सप्तशतीमध्ये देवीच्या 32 नावांचे वर्णन सांगितलेले आहे. देवी दुर्गेच्या 32 नावांचा जप करणाऱ्यांना भविष्याची चिंता करण्याची गरज नाही. ओम हेम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे हा देवी दुर्गेचा मुख्य बीजमंत्र आहे. दुर्गा पूजेच्या वेळी या मंत्राचा अवश्य जप करायचा आहे. हा अतिशय अचूक आणि अतिशय शक्तिशाली मंत्र आहे.
तुमची संस्कृत जरा कमजोर असेल तर तुम्ही मराठीतही या मंत्राचे पठण करू शकता. तुम्ही जय दुर्गा माता या नामाचा जप देखील करू शकता. तर देवी दुर्गेच्या पूजेत आरती महत्त्वाची आहे. पूजेत किंवा मंत्रपठण करताना काही चूक झाली असेल तर आरतीच्या प्रभावाने सर्व चुका माफ होतात. त्यामुळे देवीची आरती भव्य असावी. तसेच आरतीचे ताट पूजा साहित्याने सज्ज असावे. अगरबत्ती आणि कापूर प्रज्वलित करूनच आरती करावी. शेवटी कळत न कळत झालेल्या चुकांची क्षमा मागावी. तर देवीला प्रसन्न करण्यासाठी महिला पुरुष हे व्रत करत असतात. तर धार्मिक मान्यतेनुसार चैत्र नवरात्रीचं व्रत केल्याने जीवनातील सर्व कष्टे दूर होतात, घरात सुखसमृद्धी येते. मात्र तुम्हाला माहीत असेल की चैत्र नवरात्र व्रताचे काही नियम आहेत. तसेच जर मासिक पाळी चालू असेल तर महिलांनी नवरात्रीचं व्रत करावं की नाही असा प्रश्न निर्माण होतो. तर महिलांनी मासिक पाळी दरम्यान नवरात्रीचं व्रत करणे टाळावे. परंतु तुम्ही व्रत करत आहात आणि मध्येच मासिक पाळी आली असेल तर अशा परिस्थितीमध्ये व्रत कायम ठेवू शकतात. मात्र या दिवसात देवीची पूजा करता येणार नाही. इतकंच नाही तर पूजेशी संबंधित कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नका. देवीची पूजा आणि आरती दुसऱ्यांकडून तुम्ही करून घेऊ शकता. तर उद्या आहे श्रीपंचमी म्हणजे लक्ष्मी पंचमी. तर या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये देवीच्या मूर्तीवरती, श्रीयंत्रावरती किंवा एखादं देवीचं चांदीचं नाणं घ्यायचं आहे किंवा सुपारी जरी असेल तरीही चालू शकतं. या गोष्टींवरती तुम्हाला या दिवशी कुंकुमार्चन नक्कीच करायचं आहे. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हायचं आहे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालायचं आहे, म्हणजेच कुंकुमार्चन. तर कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनलेलं कुंकूच असावं. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा आपल्याला शीघ्र प्राप्त होते. तर कुंकुमार्चन कसं करावं याविषयीचा व्हिडिओ मी बऱ्याच वेळा तुमच्याशी शेअर केलेला आहे. तरी देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू व्हायचं आहे. काही जण केवळ देवीच्या चरणांवरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करायची आहे. देवीच्या मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केल्यावरती ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण आपल्या कपाळावरती लावल्यावरती देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले किंवा साठवलेले कुंकू एका डबीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. अक्षयलक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता आपल्याला नक्कीच होते.
कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून आपण रोज वापरायचं आहे. तसेच हे कुंकू देवपूजेत नंतर वापरू नका. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून तुम्ही वापरू शकता. या दिवसांमध्ये दररोज देवीची पूजा करावी. मंदिरात जाणं शक्य नसल्यास घरीच देवीचं ध्यान करावं, त्यामुळे कुटुंबातील लोक प्रसन्न राहतात. देवीला जल अर्पण करावं. शास्त्राप्रमाणे दररोज स्वच्छ जल देवीला अर्पण करायचं आहे, याने देवी प्रसन्न होते. 9 दिवसांपर्यंत देवीचा विशेष शृंगार करावा. शृंगारात साडी, फुलांची माळ, हार, नवीन कपडे देवीला अर्पित करायचं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पूजाज कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. shri swami samarth.